नमस्कार, Tasty Kitchenमध्ये मी स्वाती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण भरली वांगी बनवणार आहोत. कोणतंही वाटण न करता अगदी झटपट ही भरली वांगी आज आपण बनवणार आहोत. ही भरली वांगी नवशिके देखील करतील इतकी सोपी आहे. अशी भरली वांगी जर तुम्ही केलात तर सगळेजणच तुमचं कौतुक करतील. रेसिपी एकदम सोपी आहे, पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसंच बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 5 वांगी घेतलेली आहेत. ही कुडची वांगी आहेत. अशी कडक एकसारखी आपल्याला वांगी घ्यायची आहेत. आपल्याला कोवळीच वांगी घ्यायची आहेत, पण थोडी अशी मोठी वांगी घ्यायची आहेत. एकदम बारीक वांगी आपल्याला घ्यायची नाहीत. ही वांगी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता देठाकडचा पोर्शन आपल्याला काढून घ्यायचा आहे. देठाकडचा भाग काढून झाला की याचं आपल्याला अर्ध देठही काढून घ्यायचं आहे. असं अर्ध देठ काढल्यामुळे वांगी दिसायलाही छान दिसते. आता या वांगीला आपल्याला मधून चिरा देऊन घ्यायचे आहेत. या वांगीचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला वांगीला चिरा देऊन घ्यायचे आहे. वांगीला चिरा देऊन झाल्या की ही वांगी आतून चांगली आहे का ते चेक करायचं आहे. वांगीला शेवटपर्यंत न चिरा देता असं थोडं अंतर ठेवून याला चिरा द्यायचे आहेत, नाहीतर या वांगीचे 2 तुकडे होतात. आता ही वांगी आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे. असं चिरल्यानंतर याला लगेच पाण्यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर ही वांगी काळी पडू शकते. तर याच पद्धतीने मी सर्व वांगी चिरून घेते. सर्व वांगी चिरून मी पाण्यामध्ये टाकलेले आहेत. असं याला पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे, नाहीतर ही वांगी काळी पडू शकतात. आता आपण भरलं वांगं करणार आहोत, त्यासाठीचा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे 1 ते 1.5 वाटी भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेते. आम्हाला मसाला जास्त आवडतो, त्यामुळे मी इथं शेंगदाण्याचं कूट थोडं जास्त घेतलेलं आहे. त्यामध्येच मी खोबरं, जिरं आणि कढीपत्ता चेचून घेतलेला आहे, ते घालून घेते. खोबरं, कढीपत्ता, जिरं घालणं एकदम ऑप्शनल आहे, पण यामुळे या भरल्या वांग्याला खूप छान टेस्ट येते. आता यामध्येच मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंगपूड, 2 चमचे तिखट. इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडी साखर घालून याला छान मिक्स करून घेऊया. साखर अगदी थोडं यामध्ये आपल्याला घालायचं आहे. हे आपण छान एकजीव करून घेऊयात.
हे मिक्स करून झालं की यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेते आणि यालाही छान मिक्स करून घेते. तेलामुळे या मसाल्याला छान बाइंडिंग येतं आणि वांग्यामध्ये भरण्यासाठीही एकदम सोपं पडतं, त्यामुळे यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. जर तुम्हाला तेल घालायचं नसेल तर यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालूनही याला मिक्स करून घेऊ शकता. हे खूपच मोकळं मोकळं वाटत असेल तर यामध्ये अजून एक अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. या इथे मी अजून एक अर्धा चमचा यामध्ये तेल घातलं आणि याला छान मिक्स करून घेतलेला आहे. हा तयार झाला आपला मसाला. सोपा आहे ना मसाला. आता हा मसाला आपल्याला वांग्यामध्ये दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. तेल घातल्यामुळे हा मसाला वांग्यामध्ये भरण्यासाठीही आपल्याला सोपा पडतो. या पद्धतीने आपल्याला सर्व मसाला दाबून दाबून या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये हा मसाला मी भरून घेते. वांग्यामध्ये मसाला भरताना आपल्याला दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा आहे, त्यामुळे ही वांगी खूप छान चवीला लागते. सर्व वांग्यांमध्ये मी मसाला छान भरून घेतलेला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिऱ्यालाही आपल्याला छान फुलू द्यायचं आहे. जिरे छान फुलले की यामध्ये मी लसूण असं ठेचून घेतलेलं आहे ते घालून घेते. लसणाला छान परतून घ्यायचं आहे. लसणातील कच्चेपणा जाईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. लसूण नाही घातला तरीही चालेल. आता यामध्ये जी आपण भरून घेतलेली वांगी आहेत ती घालून घ्यायची आहेत. वांगी घालून झाली की या तेलामध्ये ही वांगी आपल्याला 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायची आहेत. याचा कलर चेंज होईपर्यंत याला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं परतून घेतल्यामुळे वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याचबरोबर या भाजीला छान चवही येते. वांगी छान परतली गेली आहेत आणि यांचा कलरही चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण जो उरलेला मसाला आहे तो सर्व मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाला घालून झालं की याला आपल्याला अजून एक 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. सर्व मसाला या वांग्यांना छान कोट झालेला आहे. हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी 1 पेला दूध घालून घेते. दुधाऐवजी तुम्ही पाणीही वापरू शकता किंवा अर्धा पेला दूध आणि अर्धा पेला पाणीही तुम्ही यामध्ये घालू शकता. दुधामुळे या भाजीला खूप छान चव येते. एकदा अशी दूध घालून तुम्ही भरली वांगी नक्की करून बघा. दूध घालून झालं की याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मिक्स करून झालं की यावरती झाकण लावूया आणि वांगी छान शिजवून घेऊयात. मंद गॅसवरती याला आपल्याला एक 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. वांगी आपण तेलामध्ये परतली होती त्यामुळे वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही. वांगी शिजली का ते आपण चेक करूया. वा, किती जबरदस्त कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. या इथे आपली वांगीही छान शिजलेली आहे. आता याला परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. किती जबरदस्त आपली भरली वांगी दिसत आहे, तुम्ही बघू शकता. दूध वापरल्यामुळे ही भाजी चवीलाही एकदम जबरदस्त लागते. ही भरली वांगी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. ही तयार झाली आपली भरली वांगी. ही भरली वांगी कशी झाली आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye.